Rolling, action.
Anju.
Ready, take. सगळं त्या एबीमुळे होतंय.
बस याच्या अगोदर त्यांना बस घेऊन जा.
Ready, cut.
नमस्कार, सिनेसृष्टीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या
हार्दिक शुभेच्छा.
असं नका, दादांच्या पाठी हात नका ठेवू.
नाही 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 घेणार मी आता.
<laughs> Ready, take.
जाऊ बाई तुला.
दीपक, राईट पण करलो ना एक बार. हा, या सही. देवांश या. ये ओमी.
काय बाबा?
नाही, भैरवी तुम्ही इकडे आता चालेल.
अंजली कुठे?
इकडे बसू का बाबा?
हा, तू समोर बस असा.
अंजली.
भैरवी या इकडे. हा, ओमी कुठे गेला? हा, आहे आहे, ओके ओके.
इकडे सर.
मी कुठे येऊ?
हा भैरव, पुढे पुढे पुढे, राईटला. अंजली, तू नको जास्त जवळ येऊ.
मी कुठे येऊ?
हा, तिथे यायला चालेल.
बॅक करू?
ही पोझिशन बनवूया.
बॅक करू? हे राहू का?
Ready, take.
हे राहू?
थोडं राईटला आहे तुमच्या आणि थोडं जवळ यांच्या. हा हा, बस, ओके. आणि राईटला आहे तुझ्या. ये ये, ये, ये. हा, इकडे येशील, बस. Ready, take. Rolling, action.
हा, होय होय. नाही नाही नाही, म्हणजे मी हो तशी आम्ही काळजी घेतोच आहोत. नाही सगळं म्हणजे हो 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 मी सांगतो ना, मी हो मी हिला म्हणजे आपल्या भैरवीला आणि देवांशला सांगतो हे सगळं. हो हो, मी मी तुम्हाला नंतर फोन करू का? हा, मी नंतर. जानकी, हे जानकी, जानकी,
Janaki.
अहो.
जानकी, अगं.
अहो अहो, काय होते तुम्हाला? अहो, असं काय करताय तुम्ही?
जानकी, मला काहीतरी होतं.
देवांश, देवांश, ताई, ताई, लवकर या.
बाबा, बाबा, काय होतं तुम्हाला?
काय होतंय तुम्हाला?
बाबा,
देवा,
या देवा.
दादा,
दादा, काय होतंय तुम्हाला?
रो कुठे आहेस? ए, काय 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 बाबा,
हे बघ ना बाबांना काय होतंय.
बघ ना बाबांना काय होतंय.
बाबा, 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 काय होतंय?
अरे मला श्वास श्वासाचं काहीतरी.
हा? काय होतंय, काय होतंय?
अगं बाई, पाणी पाणी घेऊन ये जा पटकन.
तू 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 शांत हो, शांत हो, बाबा, बाबा, ओके. हा, लगेच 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 लगेच.
देवांश, डॉक्टरांना फोन कर पटकन. पटकन. अहो अहो, तुम्ही शांत व्हा, काही होणार नाही तुम्हाला. दीर्घ श्वास घ्या तुम्ही, श्वास घ्या जरा.
हॅलो हॅलो, मी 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 देवांश बोलतोय. सर, बाबांना ना खूपच अनइझी फील होत आहे, त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय. येस, नाही तू तू- तुम्ही पटकन घरी या ना प्लीज प्लीज, लवकर ताबडतोब प्लीज. हो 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 हो, thank you thank you. Don't येत आहेत येत आहेत येत आहेत येत आहेत. बाबा रिलॅक्स. हा, येस येस, डॉक्टर येतात.
कट होल्ड.
हो हो, तुम्ही काही बोलू नका, सावकाश.
पाणी दिलं, पाणी दिलं.
हा, कट. कॉम्पॅक्ट करो.
दादा.
Ready, take.
Anju,
Anju.
वाईट.
Ready, silence, taking.
ते तूच करू शकते.
नको.
लांबनं पण करू शकते.
Ready,
त्यांनी
त्यांनी पण होईल.
ready, take. परिणाम तुमचं वाक्य.
अ, दादांना वर घेऊन जा.
हा, हे सगळं त्या एबीमुळे होतंय.
वर जायच्या अगोदर त्यांना वर घेऊन जा.
हे सगळं त्या आयपी मुळे होतं.
रेडी. त्या माणसाचं नाव घेतलं तरी आपली लाईफ डिस्टर्ब होते. त्या माणसाचं नाव घेतलं तरी आपली लाईफ डिस्टर्ब होते, एवढ्यापर्यंत.
दोन लाख.
दादाला रूममध्ये घेऊन जा.
आम्ही सगळे घेऊन जातो, आम्ही सगळे घेऊन जातो.
ते नाही, थांब हे सगळं
हे नको रे, पहिले वाक्य.
नाही, कोण कोण घेऊन जाणार?
त्या एबीमुळे होतंय.
सोळा केस आहेत त्यात. करा मग.
सगळे सोळा केस हिला लावा तुला.
सोहळा होईल त्याचा.
झाला तसं.
हो.
पण ठीक आहे, आता माझ्या श्वास बीस आहे.
Ready sir.
Ready, roll. Ready, roll,
Silence.
action.
हे सगळं ना त्या एबीमुळे होतंय. त्याचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी अख्खं घर डिस्टर्ब होतं.
Cut.
दादाला जायचं.
दादा, दादाला त्याच्या रूम मध्ये घेऊन जा.
दादाला
Let him take rest.
room खालीच आहे का?
Doctor येतच असतील.
डॉक्टर येतील.
हा, इकडे.
हा, इकडे.
दादाला त्याच्या रूममध्ये घेऊन जा.
दार उघडलं का दिसते.
आणि मग ओमी, देवांश बाबांना घेऊन जा.
हा सर. ओके हो सर.
अरे नको रे.
Ready, silence, taking. Roll, rolling, action.
Devansh, दादाला रूममध्ये घेऊन जा, जरा रेस्ट करू दे.
हो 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 डॉक्टर येतीलच, तुम्ही टेन्शन नका.
दादा, तुम्ही जा आराम करा.
बाबा
सावकाश
जानकी, तुम्ही अगोदर जा रूम मध्ये. रिया जा तू पण रूम मध्ये अगोदर.
ये बाळा, सावकाश सावकाश आहो.
डिफोकस. कट.
दिसलं का सर?
<laughs>
हा?
बाहर एक काम करो, वो निकाल के ना पार्किंग डाल दो, पार्किंग आता है थोड़ा हल्की हल्की छोड़ दो। बाकी इसको नाइट कर दे, ऊपर का भी नाइट कर दे।
पार्किंग इधर लेके बाहर देता हूँ.